हॅलो.
हा पाटील साहेब, मी नाश्ता करत होतो, तुमचा फोन आला होता तेव्हा. बोला ना आता.
सर, रिझल्ट वगैरे छान आले त्याचे. वरून शिपशिप पाऊस होता.
जिगरा पॉवर प्लस.
हां, जिगरा पॉवर प्लस.
बर बर बर. कधी स्प्रे घेतला होता तुम्ही?
शिपशिप परवाच्या दिवशी दुपारी.
बर, आणि स्प्रे घेतल्यानंतर किती वेळाने पाऊस आला होता?
वरून बारिश त्याला चालूच होता कूलर सारखं, पण ते मारून मोकळं झालो आपण.
VAT दिलं ना तुम्हाला मी, VAT दिलं होतं, त्याच्यामुळे VAT आपलं एकदम सुपरहिट म्हणजे स्प्रेडर आहे.
हो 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 हो. बिलकुल बिलकुल. 7 MNA ते घेतलं होतं आम्ही.
इव्हन 5 ते 10 सेकंदाने जरी पाऊस आला तरी रिझल्ट येतो.
रिझल्ट आहेतच ना सर त्याचे.
बर बर बर.
रिझल्ट आहेत ना.
जिगरा पॉवर प्लसचे कसे कसे रिझल्ट आले जरा डिटेल सांगा ना.
आपण परवाच्या दिवशी स्प्रे घेतला सर त्याचा दुपारी.
परवाच्या दिवशी स्प्रे घेतला त्यावेळेस शेंडा आळी किती होती वांग्यावरती?
बऱ्याच प्रमाणात होती ना, बऱ्याच प्रमाणात होती. या दिवसात तिचा उद्रेक भरपूर होतो.
टक्केवारीत मी विचारलं तर किती टक्के होती?
त्या 30 ते 25% होती सर आमच्या प्रमाणात. त्या दिवशी आमची हार्वेस्टिंग झाली होती, तर जवळजवळ 2 ते 2.5 क्विंटल माल खराब निघाला होता आमचा 7 क्विंटलमध्ये, 7 ते 8 क्विंटल मालमध्ये.
किती? नाही नाही नाही, किती क्षेत्र आहे तुमचं वांग्याचं?
1 एकर.
1 एकर मध्ये किती क्विंटल माल खराब निघाला होता?
2.5 क्विंटलच्या आसपास.
2.5 क्विंटल.
हो.
बापरे, म्हणजे जवळपास तो 60 रुपये जरी रेट धरला.
नाही, रेट कमी आहेत आता सध्या, पण तरी पण 15 रुपयेपर्यंत आहेत.
किती रेट आता सध्या? एवढा खाली आलाय?
हो.
बर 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 बर. तरी पण एक 50 एक हजार रुपयाच्या मालाची नुकसान झाली.
हो, मग ते नुकसान होते आणि ते नुकसान ती मालाचीच झाली सर, पण आता पण पेस्टिसाईड पण खर्च भरपूर होतो ना.
हा, मालाची नुकसान वेगळी. आणि तुम्ही किती फवारण्या केल्या होत्या आपलं जिगरा पॉवर प्लस देण्याच्या आधी?
सर, आज रोजी 2.5 महिन्याचा प्लॉट आहे, दर 3 दिवसाला एक स्प्रे पकडा या हिशोबाने.
दर 3 दिवसाला स्प्रे घेता तुम्ही?
हां, घ्यावा लागतो ना अगोदर, अशीच परिस्थिती होती ना.
बर, आणि कोणकोणत्या नामांकित ब्रँडचे स्प्रे घेतले?
सगळे मार्केटमध्ये एकही औषध आम्ही शिल्लक ठेवून, ट्रेसर असेल, डेलिकेट असेल, मार्शल असेल, इमॅमेक्टिन असेल, सिमोडिस असेल, कार्टाफ हायड्रोक्लोराईड असेल,
पण तरी पण शेंडाळी आटोक्यात नव्हती आली.
जैविक. नाही, इतका रिझल्ट नव्हता.
बरं, आता आपल्या जिगरा पॉवर प्लसचा रिझल्ट कसा आहे?
एकदम बढिया, बेस्ट.
आता जर मी तुम्हाला विचारलं की तुम्ही एवढे फवारे करून तुम्हाला रिझल्ट नव्हता, आपला फक्त 1100 रुपयाचा फवारा घेतलाय तुम्ही, 1100, त्याच्यामध्ये पण 250 मिली जिगरा पॉवर प्लस आणि 100 मिली फक्त VAT आहे, म्हणजे 8 पंपाचा खर्च 1100 रुपये आहे.
बरोबर बरोबर.
तर मला सांगा आता कंपॅरिझन की 1100 रुपयाचा खर्च आणि याच्या अगोदरचे तुम्ही जे ब्रँड सांगितले तो खर्च काय तफावत?
मग कॉस्टली कॉस्टली आधीचा खूप कॉस्टली सर. मग नाही नाही, तिसऱ्या दिवशी मारावं लागणार तुम्हाला फवारा.
आणि रिझल्ट तरी पण रिझल्ट नव्हता
ते सांगताना सांगता की वांग्याला 3 दिवसांनी स्प्रे पाहिजे. 3 दिवसांचा का 3 आणि 3.5 स्प्रे घेतला सर 15 रुपये रेटने, शेतकऱ्याला घरून पैसे टाकायचे, मेहनत फुकट.
आणि मेहनत फुकट.
हा नाही, आणि मग या दिवसात प्लॉट काढायला जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला प्लॉट काढावा लागतो, इतकं खराब परिस्थिती असते.
<laughs> आता मला सांगा, तुम्ही जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्यावरून औषध मागवलं होतं, बरोबर?
बरोबर.
आणि फक्त आपल्या माझ्या खात्रीवरती, माझे मी दिलेल्या भरोश्यावरती तुम्ही घेतलं. घेताना घेताना तुम्हाला मन साशंक होतच की बाबा आपण
बरोबर बरोबर. बिलकुल बिलकुल शंकर असतेच ना. विषय असा आहे, आपण इतक्या वर्ष आपला ढोबळ मार्ग असतो, आपल्याला खूप वाटतं डेलिगेट ट्रेस मारला म्हणजे टॉपचा औषध झाला बा, त्याच्याने काय येणार आहे असं म्हणून.
<laughs> हो, म्हणजे एवढे टॉपचे ब्रँड वापरून आला नाही आणि ह्याने काय येणार आहे असं तुमच्या मनात आलं असेल ना?
काय येणार आहे. पण शेवटी शेतकरी शेवटी आशावादी असतो, त्याच्यामुळे मी युट्यूबला बरेच दिवस बघत होतो आपला, म्हटलं एक वेळेस मारायला काय हरकत आहे.
बरं, आता मग तुम्ही आशावादी होते, पण आता आता तुमचा माझ्यावरचा विश्वास किती टक्के सार्थ झालाय?
100 नाही 200%, बिलकुल 200%. आणि आता आम्हाला हिचीच नाही, मिरची असेल किंवा हे कारले वगैरे प्लॉट असेल, याची ट्रीटमेंट करायचीच आहे ना.
बर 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 चला, धन्यवाद पाटील साहेब. मला अजून एक सांगा, तुम्ही मगाशी हे सांगत होते की तुमच्याकडचे जे कन्सल्टंट होते किंवा इतर शेतकरी तुमचा प्लॉट पाहायला आले होते, त्यांचं काय म्हणणं पडलं?
आज मी त्यांना प्लॉट पाहायला बोलवलेलं आहे आज. काल तर आमच्याकडे पाऊस होता आणि तब्येत बरी नव्हती माझी.
बर.
पण काही शेतकऱ्यांचं कसं असतं की थोडंसं शेड्यूल असतं कोणाचं, कोणाची गाईडलाईन असते.
हम्म. हम्म.
ज्या हां ज्या हां हां म्हणजे ज्यावेळेस आपण दाखवून देतो किंवा शेतकऱ्याच्या मनात पहिल्यापासून बिंबवलं आहे की ट्रेस डेलिकेट झाला म्हणजे टॉपच्या औषध झाले बा तुमचे, असा विषय आहे.
असते ना, असते ना, हा डॉक्टर लोक असतात, हा. <laughs>
ज्यावेळेस आपण मार्केटला माल काढू किंवा आपला प्लॉट काहीतरी एक थोडा वेळ द्यावा लागेल प्रत्येकांना समजण्यासाठी.
हम्म हम्म हम्म. अहो ऐका, आताच आहे ना तुमचा फोन झाल्यानंतर आमच्याकडचे एक सचिन थोरवे, जो व्हिडिओ मी बनवला होता ना, सचिन थोरवे, त्यांचा फोन आला. त्यांनी सांगितलं, सर एवढं वांग लगडलंय आता, आणि एवढं मी त्यांना पूर्ण बाकीचं शेड्यूल पण दिलं ना आपलं. आपले बाकीचे प्रॉडक्ट पण खूप चांगले आहेत, म्हणजे न्यूट्रिशनचे पण आपले खूप चांगले प्रॉडक्ट आहेत आणि म्हणजे झाडांची रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे पण आपल्याकडे चांगले प्रॉडक्ट आहेत. आपल्याकडे गिर अमृत गोल्ड नावाचं एकदम टॉप क्वालिटीचं रोगप्रतिकार शक्ती वाढवणारं प्रॉडक्ट आहे. त्यांनी ते शेड्यूल केलेलं आहे. ते म्हणाले, सर वांग्याचं एवढं सेटिंग मी माझ्या आयुष्यात अजूनपर्यंत पाहिलं नाही. आता बघा, मार्केटमध्ये काय आहे, मार्केटमध्ये जे टॉनिक देणाऱ्या कंपन्या आहेत, टॉनिक वरून तुम्हाला मेजॉरिटी कंपन्या फसवतात.
नाही, येतील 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 येतील.
काय करतात, टॉनिकमध्ये 19 19 19 किंवा युरिया हे वापरतात. तुम्हाला अगदी 5 ते 6 तासांमध्ये काळोखी आलेली दिसते आणि ते तुम्हाला वाटतं की अरे भारी रिझल्ट आला, आणि मग त्या भरोश्यावरती तुमच्यावरती दुसरे प्रॉडक्ट माथी मारले जातात.
जीएचं प्रमाण असतं बाकी PGR मध्ये अजून.
पण आपण असं अजिबात करत नाही. आपल्याकडचे जे पण प्रॉडक्ट आहेत एकदम टेस्टेड प्रॉडक्ट आहेत आणि शेतकऱ्याला हमखास रिझल्ट देणार. आता तुम्हाला सांगतो, जिगरा पॉवर प्लस तुम्ही म्हणाले 3-3 दिवसाला फवारणी करायला लागते. जिगरा पॉवर प्लस आमच्याकडे फवारलेल्या लोकांनी 15 दिवस झालं अजून फवारणी घेतलेली नाही. मग तुमचा पैसा वाचतो किती बघा.
सर हा तर पेस्टिसाइड पैसा प्लस होतो आपला आणि इकडे उत्पन्न पण प्लस होतं ना.
पाच फवारण्या तुमच्या टाळल्या जात आहेत ना, 5 फवारण्या, आणि शिवाय लोकांना कमी विषाचं अन्न देताय, त्याचं समाधान वेगळं आहे ना तुम्हाला. तुमच्या 5 फवारण्या.
तेच समाधान वेगळे आपलं. ऑर्गॅनिक पेस्टिसाईड ना मारायला त्रास ना खाणाऱ्याला त्रास.
बरोबर.
आणि आपला मालच्या माल सेफ निघतो, माल चांगला निघतो.
बरं बघा ऐका, आता केमिकलचे वास तुम्हाला माहिती आहेत, म्हणजे तुम्ही रोगर ओपन केलं किंवा कॅनॉन ओपन केलं, त्याचा वास कसा येतो? एकदम उग्र आणि तुम्ही घेऊ शकत नाहीत.
ते एक उग्र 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 वास आहे.
आणि आपलं जिगरा पॉवर प्लस तुम्ही ओपन केलं, तुम्हाला तसा उग्र वास आला का हो?
उग्र वास नाही सर, काहीच नाही, फक्त नॉर्मल थोडा निंबोडा सेंट येतो बस, बिलकुल मारण्याला त्रास नाही. आजूबाजूला आम्ही त्या दिवशी कारले थोडे बाजूने फवारा घेतला, त्रास नाही काहीच कुठल्याच गोष्टीचा.
आणि त्याच्यावरती मधमाशी जरी असली तरी मधमाशीला त्रास नाहीये.
आहे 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 मधमाशी प्लॉटमध्ये फिरताना दिसते आज. केमिकलचा फवारा घेतला मधमाशी म्हणजे जे आहे ती पण मिळते.
हा, फिर तुम्हाला 15 दिवस मधमाशी गायब होऊन जाते. आपल्या प्रॉडक्टने तसं काय झालं का?
सर मधमाशी येतच आहे ना, दर तिसऱ्या दिवशी टाकल्यानंतर मधमाशी येईल कुठून, जे आहे तीच मारायचं म्हणते.
येणारच नाही, येणारच नाही.
आणि काय पॉलिनेशन होणार आहे?
आणि मग आपला फवारा घेतल्यानंतर परत मधमाशी दिसली, याचा अर्थ तुमचं प्रॉडक्ट, हे बघा, माणूस खोटं बोलेल, माणूस खोटं बोलेल, पण मधमाशी खोटं बोलणार नाही.
सेफ आहे, सेफ आहे. नाही, मधमाशी खोटं बोलू शकत नाही.
बरोबर.
आणि दुसरा विषय असा आहे की शेतकरी इथला वैतागलेला असतो सर, की त्याला जर रिझल्ट नाही भेटले ना, तो कुठलाही असं डॉक्टर असो किंवा दुकान असो, तो काय बोलून टाकायचा भरोसा नाही, कारण की त्याचा पण कष्टाचा पैसा असतो आणि इतकं करून सुद्धा जर रिझल्ट नाही आले ना, तो वैतागलेला असतो.
<laughs> अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि शेतकऱ्याची ग्रामीण भाषा म्हणजे तुम्हाला माहिती किती गाव कसं असतं म्हणून त्याचा संताप बोलतो तो तो शेतकरी बोलतो, त्याचा संताप बोलतो.
<laughs> पण आता तुम्ही मला स्वतःहून फोन केला, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला 100% मानसिक समाधान भेटल्यामुळेच तर तुम्ही फोन केला ना.
नाही, मी याबद्दल समाधानी. त्याच्यात दुसरा विषय असा की वरती पाऊस होता, आम्हाला माल भरायचा होता परत, तर जिथे 175 लिटर पाणी लागतं सर, 7 पंप लागतात 25 लिटरचे, तिथे फक्त आम्ही 5 पंप घेतले धावपळीमुळे.
हम्म. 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 कारण की नाही नाही 5 म्हणजे तुम्ही घाईघाईत मारलंय, बरोबर आहे का नाही? तरी सुद्धा एवढा, तेवढा तरी सुद्धा एवढा रिझल्ट आहे.
हो, वेळ कमी होता, वरून पाणी होता. फुल कवर आहे, काहीच अडचण नाही आम्हाला तरी अडचण.
आता किती दिवस झाले जिगरा पॉवर प्लस घेऊन?
आता दुपारी 2 दिवस होतील
अजून तुम्हाला 13 दिवस, कमीत कमी 15 दिवस त्याचा रिझल्ट एकदम शुअर शॉट राहतो. आणि 15 दिवसानंतर पण का दिसू शकते, कारण की जी आळी म्हणजे फळात जाऊन बसलेली आहे तिचं लाईफ सायकल परत सुरू होतं म्हणून ते दिसतं. पण जर तुम्ही किडलेले फळं आधी सगळे तोडलेले असते ना, तर 100% तुम्हाला 20, 25, 1 महिन्यापर्यंत रिझल्ट भेटू शकतो, असं ते प्रॉडक्ट आहे सर.
तर आपला आठवडा जरी निघाला ना तरी शेतकऱ्याला खूप मोठं समाधान आहे.
अहो नाही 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 नाही, मी सांगतो ना.
जेवढं काढतोय ना सर आजपर्यंत अनुभव आमचा, मीच नाही प्रत्येक शेतकरी भाज्या जेवढं कमवतो ना सर कष्ट करून, तेवढं सगळं कंपन्यांना ताजं करतोय, दुकानदार आणि कंपन्या नाही राहत खाली काही शिल्लक.
<laughs> नाही नाही, पण आता तुम्हाला थोडा कॉन्फिडन्स आलाय की नाही की बुवा ह्या एका चांगल्या कंपनी सोबत आपण जॉईन झालोय?
तो भरपूर भरपूर. बिलकुल बिलकुल.
चला, धन्यवाद पाटील साहेब. आणि तुमचं हा बोला बोला.
आणि दुसरा विषय असा आहे की आम्हाला समजा आपलं कारल्याचा प्लॉट आहे सर, मिरचीचे प्लॉट आहेत, याच्यासाठी पण आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे ना.
तुम्हाला सर्व शेड्यूल देतो, काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त तुम्हाला आलेले रिझल्ट इतर शेतकऱ्यांना पण सांगा, कारण की किडींचं एकात्मिक व्यवस्थापन झालं तर ती कीड अख्ख्या गावातून हद्दपार होते. तुम्हाला आता भारी रिझल्ट आला तर ती कीड ज्यांच्या प्लॉटला रिझल्ट नाहीये त्या प्लॉटला मायग्रेट होऊ शकते.
बरोबर बरोबर.
आणि नंतर नंतर परत तुमच्याकडे एक महिन्याने परत येऊ शकते, कारण की तुम्ही रिझल्ट घेत नाही पण बाकीच्यांनी घेतला नाही.
बरोबर, तिकडे ट्रान्सफर होते ती.
आणि मग जर बाकीच्यांनी पण तुमच्यासोबत शेड्यूल केलं तर ती कीड तुमच्या म्हणजे पंचक्रोशीतून हद्दपार होऊ शकते. असं एकात्मिक कीड व्यवस्थापन केलं पाहिजे तुम्ही.
ते ना. आणि आपण शेतकऱ्यांना किती ओढून सांगितलं, प्लॉट बोलवला सर, तेव्हा त्यांचं लक्ष देणार. जेव्हा आपला माल मार्केटला सर्वाधिक माल बाजारात जातो की चला आपला काय येत नाही, तेव्हा ते जेव्हा लोक आपल्या शेतात येतील, आपल्याला विचारतील, तेव्हा त्यांचा विश्वास बसतो.
त्यावेळेस त्यांना कळेल. <laughs> राईट राईट राईट.
असा विश्वास आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. पण तुम्हाला आहे ना, तुम्हाला मी आता वांग्याचं पुढचं शेड्यूल देतो. तुम्ही जर ते केलं ना, तुम्हाला इतरांपेक्षा भाव चांगला भेटेल, तुमची फळं चमकदार राहतील आणि तुमच्या पिकामधली तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढेल. तो हळूहळू तुमचा फवारण्यांचा खर्च सुद्धा मी कमी करून देऊ शकतो. असे आपल्याकडे शेड्यूल आहेत.
आणि सर आता आम्हाला इथे कारल्यावरती अशी अडचण आलेली आहे.
हम्म, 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 हम्म,
कारले पिकावरती 1 एकरचा प्लॉट आहे, 5 तोडे झाले आहेत, पण जवळ 40 ते 55% प्लॉट आसपास भुरी डाऊन आणि व्हायरसमध्ये गेलेला आहे.
हम्म.
5च तोड्यांमध्ये फक्त लावून आज तुमचे 70 दिवस झालेत.
ऐकून घ्या, जर फक्त 70 दिवस झालेले असतील ना तर तो सुद्धा प्लॉट तुम्हाला 100% रिकव्हर करून देतो. मी सांगितलेलं शेड्यूल करा, तुमचा भुरी डावण्या सगळं कंट्रोल करून देतो मी.
भुऱ्या डावण्यामुळे वैताग गेला आला सर माणूस, कारण की तो 8च दिवसात.
अहो तुम्ही शेड्यूल करून बघा, आपलं शेड्यूल करून बघा. तुम्हाला तुम्ही
तुम्ही मला पूर्ण रेंज पाठवा सर, मला ते काय असेल तुम्ही व्हॉट्सअप वाटलं सगळे डिटेल टाका मला, तुम्ही त्याचं शेड्यूल पण टाका, प्रोडक्ट पण टाका, आणि परत ते आपलं व्हाईट फ्लायचं कडधान्य ते पण मागवायचं आहे मला. तुम्ही शेड्यूल टाका.
येस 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 येस.
मी कारण की मी डेपोत तपास केल्यानंतर मला 400 रुपये पार्सल जे लागले, त्यानंतर तुम्ही 10 किलो जरी मागवलं तर तुम्हाला इतकंच चार्ज आहे. आणि तुम्ही जर
हा, 20-20 किलो पर्यंत सेम चार्ज आहे, 20 किलो पर्यंत.
हां म्हटलं मग आपल्याला जर आणायचं आहे तर वन टाइम शेड्यूल मागून काय अडचण नाही ना.
नाही नाही, अगदी अगदी. आणि तुम्हाला एक सांगतो फक्त पाटील साहेब.
आणि दुसरा विषय असा आहे सर, मी ट्रेस डेलिकेटी मारलं आहे, गच्ची उच्च प्रतीचे सगळे PGR असतील, टॉनिक असतील, ड्रीप इरिगेशन असतील, फर्टिलायझर सगळे वापरून मला इतकी शुअर एवढी गॅरंटी कोण देत नसतं, तर काय घ्यायची गरज काय मग?
हम्म.
मी ते आपल्याला जेवढ्याचा विश्वास ठेवायला काय हरकत नाही ना.
बरोबर बरोबर. आता तुम्ही ज्यावेळेस घेत होते, तुम्ही मला किती वेळा विचारलं सर रिझल्ट येईल का, सर रिझल्ट येईल का? मी तुम्हाला काय सांगायचो आठवा बरं.
बिलकुल तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा, तुम्ही स्वतःहून सांगाल मग. खरंच परिस्थिती तशी आहे नाही तर मग काय प्लॉट काढावा लागला असा शेवटी, इतका खर्च नाही परवडत ना. 15 रुपये किलो अजिबात नाही परवडत ना.
बरोबर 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 बरोबर. आणि आज आता मी जर तुमचा 15 दिवसाला एक फवारणी करून दिली, तुमच्या 3 दिवसाच्या फवारण्या टाळल्या, तर तुम्हाला 15 रुपये रेट सुद्धा परवडेल ना हो, उमेश पाटील सर.
परवडेल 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 सर, परवडतो ना मग. पण मग ते आजपर्यंत आपण म्हणजे इकडे आपण गाईचं दूध काढायचं आणि ते एखाद नाईट सांडायचं असं चालू होतं सर आजपर्यंत.
<laughs> बरं असू द्या असू द्या. चला शेवटी आता तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा. आणि बाकीचं तुम्हाला कारल्याचं मला फक्त व्हॉट्सअप करा किती क्षेत्र आहे. मी तुम्हाला शेड्यूल आणि वांग्याचं पण पुढचं शेड्यूल पाठवून देतो. तुम्हाला एक नंबर रिझल्ट येईल. आणि मी व्हिजिटला येतो पाचोऱ्याला आणि आपण व्हिडिओ शूट करू आपण वांग्याच्या पुढच्या रिझल्टचा.
चालेल ना, चालेल ना. मी माझे सगळे
तुमचं पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव.
उमेश सुरेश पाटील,
मुक्काम पोस्ट,
मोंढाडे,
तालुका, जिल्हा जळगाव.
पाचोरा, जळगाव.
मोबाईल नंबर सांगा.
95 11 65 03 06.
95 11 65 03 06. धन्यवाद. तुम्हाला काही शेतकऱ्यांचे फोन आले तर त्यांना योग्य मार्गदर्शन करा.
देऊ ना सर, का आपण आपल्याला जो रिझल्ट आला तोच सांगायचा आपल्याला, आपल्याला काही वेगळं थोडं सांगायचं काही.
<laughs> येस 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 येस, चला चला, धन्यवाद.
तर सर तुम्ही आम्हाला कारल्याबद्दल काय असेल ते पटकन पाठवा.
हा, मला तुम्ही व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअप करा क्षेत्र किती आहे आणि वांग्याचं, हा, आणि वांग्याचं पण शेड्यूल देतो तुम्हाला आणि मटेरियल पाठवून देतो.
1 एकर क्षेत्र.
तुम्ही माझं शेड्यूल जर वापरलं ना तर तुमचा रासायनिक खतांचा खर्च सुद्धा तुमचा 80% कमी करेल मी. जमीन पण सुदृढ राहील आणि तुमचं पीक पण एकदम रोगप्रतिकार शक्ती असलेलं तयार होईल. ठीक आहे.
ते ना काय कसं सर, कारल्याचे नेमके 5च तोडे झाले आणि तो प्लॉट झाला आता 2 तोड्यांवर हातात निघून जात असेल ना, तर मग खूप खर्च वाया जातो आणि खूप एकदम.
नाही नाही नाही, आपण कारल्याला पण आपण रिझल्ट देऊ आणि कारल्याला पण तुम्हाला रिकवर करून देऊ प्लॉट.
भुरी डावणीला जास्त उभगलो सर आम्ही.
नाही नाही, करून देऊ आपण, रिकवर करू.
चालेल चालेल. तर बरं मग आता व्हॉट्सअपला परत पाठवू का मी नंबर वगैरे सगळं?
नाही नाही, व्हॉट्सअपला तुमचं क्षेत्र पाठवा फक्त,
दोघं 1 1 एकर सर, वांगीचा प्लॉट 1 एकर आहे आणि कारली प्लॉट 1 एकर आहे.
पाठवतो मी. चला, ओके okay.
सगळं शेड्यूल पाठवा सर आणि मला सर प्राईस लिस्ट वगैरे पाठवा, मग त्या हिशोबाने पेमेंट वगैरे पाठवून देईल.
Yes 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 sir, yes sir, yes sir, yes sir. ठीक आहे, ओके.
ओके, धन्यवाद सर.
हा.